गेली. आता या धनाचा मालक आपण दोघं जण. तो दुसरा म्हणते आपण घेऊया. अरे थांब जरा, भूक लागले, हे खाऊन घेऊया. खाऊन घेऊया म्हटलं तर ते वडापाव घेतले. आधी भुकेलच होतं, जे खाल्लं ते तिथे जागच्या जागेवर स्लीप झालं. सांगण्याचा तात्पर्य, तुका म्हणे धन आणि धनासाठी देती प्राण. म्हणजे धन असावं नाही नसावं असं नाही, पण काहीतरी नुसतं माणसाने हवाव करू नये. इकडे पैसा करतो तिकडे एवढी हार नसा, असं प्रपंचापुरतं असावं. पैसा कसा पुढल्या दारून यावं, मागच्या दारून येऊ नये, तो टिकत नाही. बरं आहे ना? तसेच सत्य ऐकणं असलेला तो तो माणसाच्या पैसा टिकतो. तसं हे काय टिकण्यासारखं आहे. धनासाठी एक चौ चौघ चौघ नाही पाच जण गेले. तो पहिला हंडावाला गेला, हे चौघ जण गेले, द्रव्य तिथंच. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात मला धन आवडू नये. ते लोक म्हणायला लागले, महाराज तुम्ही म्हणताय धन आवडू नये हे आम्हाला पटलं. धन आवडू नये का पटलं, धन आवडू नये का पटलं, पण माता पिता तुम्ही म्हणताय ना आवडत नाही, हे मात्र आम्हाला काय पटलं नाही. कारण माता पित्याच्या सेवेने पुंडलिकाने भगवंताला विटेवरती उभे केले. धन्य पुंडलिका बहु
बहु गेले धन्य पुंडलिका बहु गेले धन्य पुंडलिका बहु गेले धन्य पुंडलिका बहु गेले
त्या पुंडलिकाने आई वडिलांच्या सेवेने तो भगवंताला विटेवर आज एकवीस अठ्ठावीस झाले, भगवंत त्या विटेवरती उभा आहे. आणि तुम्ही म्हणताय की माता पिता आवडू नये, हे मात्र आम्हाला पटलं नाही. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, माता कोणती आवडू नये, कैकेयी सारखी माता असेल तर ती आवडू नये, आणि हिरण्यकशिपू सारखा पिता असेल तोही आवडू नये.
तुकाराम महाराज कोणतं आई वडील सांगितले? कैकेयी सारखी आई असेल तर ती आवडू नये आणि हिरण्यकशिपू सारखा पिता असेल तरी तो आवडू नये. त्याचं कारण काय? कारण भारताची सख्खी आई कैकेयी असून तिच्यावरती खडग घेऊन मारायला धावला. विभीषण सख्खा भाऊ कोण? रावण, बरं की नाही? तोही त्याचा त्याग करून तो प्रभू रामचंद्रांना मिळाला. कारण त्याची दुष्ट स्वभाव त्याने बघितला, पण त्याचाही सख्खा भाव असून त्याचाही त्यांनी द्वेष केला आणि भगवंताला तो शरण गेला, भगवंताच्या या ठिकाणी भेटला. म्हणून सांगण्याचं तात्पर्य, जे परमार्थात आई वडील आड येतात ना, ते तुकाराम महाराज म्हणतात आवडू नये. आता पित्याबद्दल आपण जर विचार केला तर भक्त प्रल्हादाचा किती छळ केला. त्याच्या राज्यात असं होतं की भगवंताचं नामस्मरण कोणीच करायचं नाही. त्यांनी भरमाला सोडला होता, तो राजाच असल्यामुळे त्यांनी सांगितलं भगवंताचं नाम कोणी घ्यायचं नाही. आता रात्री आपण ऐकलं महाराजांनी काय सांगितलं, भगवान ह्या कलियुगामध्ये नामाशिवाय आपल्याला पर्याय नाही, बरं की नाही? त्यावेळी कसं द्वापार युग असे सत्ययुग अशामध्ये कसं मोठमोठे यज्ञ व्हायचे, त्या यज्ञाने त्यांना त्याच्यातून भगवंत सुद्धा त्यांना प्रगट व्हायचे, आशीर्वाद वगैरे सगळे द्यायचे. पण आता कलियुगामध्ये साधने सोपं ठेवलेलं आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरी, साधने सोपं ठेवलं, पण ते सुद्धा माणसाला घेताना मुश्किल हो. एकटा बुवा मागा बसला बाबाडतोय, पण कोणी हाताने टाळी पण वाजवत नाही हो. म्हणजे आपण काय करतो, आम्ही एकदा विठ्ठल विठ्ठल म्हणतो, तुम्ही सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणा. खेळी
टाळी वाजवावी गुढी उभी राहावी, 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 वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी पंढरीची, टाळी वाजवावे
गुढी गुढी उभी
टाळी वाजवावे गुढी उभे राहावे.
टाळी वाजवावी, होडी उभं राहावी आणि वाटते चालावी पंढरीची. साधा आणि सोपा ठेवला. बरं, नामस्मरण घ्यायला काय वेळ लागतो का? कधी पण हांतुना पडल्या पडल्या जरी घेतला, नवे नवे एकमेकीशी जरी भांडण करत असतात ना, तरी भगवंताचं नाम घेतलं तरी ते आपल्याला फलद्रूप होतं. साधा आणि सोपं आहे. रामकृष्ण रामकृष्ण कोणत्याही देवाचं नाव घ्या, कारण भगवान हा परमात्मा एकच आहे, अनेक नाही, कुठेही रूपही वेगवेगळी आहे. ज्या ज्या वेळेस तरी दुष्टांचा संहार करण्यासाठी त्या त्या वेळेस त्याने अवतार घेतला. तसंच भगवंतानी ह्या प्रल्हादासाठी हिरण्य हिरण्यकश्यपाचा वध करण्यासाठी भगवंतानी अवतार घेतला. कारण त्याला भक्त प्रल्हादाला जलत्या कढईच्या तेलामध्ये टाकलं, उकळत्या कढईमध्ये, पण त्याला भगवंताच्या नामस्मरणामुळे त्याला काही झालं नाही. एवढंच नव्हे तर त्यांनी कड्या लोटण्याचा केला, कड्यावर लटकून दिलं तरी त्याला काही नाही. शेवटी हिरण्यकश्यपू म्हटलं, अरे तू एवढा तुझा छळ करतोय तर तू आहे तसंच आहे, तुझा तू नारायण नाही म्हणतो, तू आहे तरी कुठे? तो म्हणाला, सर्वव्यापी भगवंत परमात्मा धरून उरलेला आहे, कुठे नाही असं सांगा ना. मग त्याने रागात म्हटला, ह्या खांबात आहे का? कुठे खांबातही आहे. मग त्याने ज्या लात मारली त्या ठिकाणी भगवंत परमात्मा प्रगट झाले. अर्ध शरीर सिंहाचं आणि अर्ध शरीर नराचं म्हणजे पुरुषाचं असं असून आणि त्यामग त्या हिरण्यकश्यपाचा त्यांनी वध केला. सांगण्याचं तात्पर्य, ज्यावेळेला भक्तावरती संकट येतो ना त्यावेळी भगवंत अवतीर्ण होतो आणि आपल्या भक्ताचा संहार करतो.
मागे पुढे उभा राहे सांभाळितो,
मागे
मागे पुढे उभा राही संभाळित,
मागे पुढे उभा राहे सांभाळितो,
मागे पुढे उभा राही संभाळित.
आलिया
आलिया घाल निवाराया, आलिया घाल निवाराया.
असा भगवान परमात्मा.
मागे पुढे उभा राही संभाळित, मागे पुढे उभा राही संभाळित. आलिया घाल निवाराया, आलिया घाल निवाराया.
तेव्हा तुकाराम महाराजांना लोक म्हणायला लागले, महाराज धन जन माता पिता हे तुम्ही सांगितलं ना ते आम्हाला पटलं, पण आता आम्ही कसं वागावं याचं तुम्ही सांगा. ते महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगताय,
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद
असे
असे मागे पुढे
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे निर्वाणी गोविंद असे मागे पुढे निर्वाणी गोविंद असे मागे पुढे निर्वाणी गोविंद असे मागे पुढे निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काही साकळे काही साकळे विषय तुझ्याचा झाला नारायण, विषय तुझ्याचा झाला नारायण.
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोने दी. भगवंत भक्ताच्या पाठीमागे आणि पुढे राहून भक्तावरती आलेले संकट निवारण करतात. त्याचं तुम्हाला साधारण दृष्टांत सांगतो. एक वेळेला हस्तिनापुरामध्ये कौरव पांडव दूध खेळत होते आणि धर्मराजाने आपली जेवढी संपत्ती होती ना तेवढी ते गावामध्ये घालवलं. ते धर्माजा पांडवाने ते जिंकलं, कौरवाने जिंकलं. शेवटी धर्मा धर्मराजाने काय केलं की आपले चार भाऊ होते त्यांनाही त्यांनी पणाला लावलं. शेवटी चारी भाऊही तो हरला. आता शेवटी राहिले कोण? द्रौपदी. धर्मराज असते. शेवटी द्रौपदीलाही त्याने पणाला लावलं आणि ती तो हरला. हरवणिया कांता केली से उपाधी, विनाश काळे विपरीत बुद्धी. बघ, धर्मराज साधा माणूस नाही. आणि